स्वप्नील जोशीच्या लेकीच्या इंडस्ट्रीत पदार्पण. स्वप्नील जोशीच्या लेकीचं सिनेसृष्टीत पदार्पण, बाबाचा आनंद. लेकीच्या पदार्पणानिमित्त स्वप्नील जोशीने लिहिली खास पोस्ट, व्यक्त केलं आनंदाचं कारण. स्वप्नील जोशीच्या लेकीनं इंडस्ट्रीत पहिलं पाऊल टाकताच अगदी गोड गाण्यातून पदार्पण केलं आहे. प्रसिद्ध गायक अवधूत गुप्ते यांनी संगीत दिलेल्या सांग आई या गोड गाण्यात स्वप्नीलची लेक मायरा जोशीनं अभिनय केला आहे. स्वप्नीलसाठी ह्या फादर्स डे खास ठरला आहे. त्याचं कारण असं आहे की मायरा ही बाबाच्या पावलांवर पाऊल ठेवून धाडसी पुढं आली आहे. स्वप्नीलनं विशेष पोस्टात कौतुक करत असं म्हणालं, आजचा दिवस आमच्यासाठी खास आहे. मायराने तिच्या आवडीच्या गोष्टीतून हे छोटंसं काम केलं. हे तिचं सिनेसृष्टीतील पहिलं पाऊल नसून अगदी खास क्षण आहे. तिने तिच्या बाबाला मिळवून दिलेलं हे खास गिफ्ट आहे. स्वप्नील जो मराठी सिनेसृष्टीचा एक मस्करी चॉकलेट बॉय म्हणून ओळखला जातो, त्याच्या कारकिर्दीतून आता मायरामुळे एक नव्या पिढी स्वरूप आली आहे. मायरा आणि स्वप्नील जोशी यांच्या जोडीला लवकरच मोठ्या पडद्यावर पाहण्याची प्रेक्षकांना उत्सुकता अशी एक वाटते. बापदाच्या एक नवं मुलं काठावर कोणताला प्रेझेंट होईल ययय संभोगाचार विचार कराच्या लेकवर जह स्मिताचो वातावरण का इसी तरह भी बरीत कशपुने चार वातऱ्या आखर दोघंच झालेले आहोत. तोंडा पगधोनच भावाचं मष्ट परत आलं आहे. ॲब्सोल्युटली बाय. अहो दिलेली पुढील विनंती बातचीतला पाहूया करता आलास हे खरंच का विसरवा. भरणपूरच्या बद्दल सिक्कीत छोटी बरामात छोटासा पाहूया.